जय गोपाला मित्रांनो, कस काय, बरे आहे का मित्रांनो? दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दिवाळीच्या आता खरेदी वगैरे चालू असेल, कुठं घराला रंगरंगोटी वगैरे आणि आकाश कंदील लाईटिंग लावणं एकदम टकाटक. कारण की दिवाळी म्हणल्यावर आपला वार्षिक सण आहे. लक्ष्मीपूजन झालं, दिवाळी. तर मित्रांनो, आता आपण दिवाळीसाठी काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवतो मी, चला. तर मित्रांनो, आपण दिवाळीच्या मुहूर्तावर हे आयटम मागितला होता. पूजा, काय दाखवते काय?
वॉलपेपर आहे, वॉलपेपर.
हा हा वॉलपेपर आणला होता, हा पाहू शकता तुम्ही. तर हा वॉलपेपर वाट्यासाठी आणला होता आपण. तर आपला जे वाटा आहे या वाट्याला लावते. आता कसं लावलं दाखवेल तुम्हाला, या इकडं
नाही,
या. हा वॉलपेपर लावला बा, आता लावायचं काम चालू आहे, सगळं हत्यार आहे त्याचे. हा वॉलपेपर लावला आपण वाट्याला, एकदम टकाटक. कसं दिवाळीला एकदम चकाट दिसलं पाहिजे घरदार एकदम. आता सगळं धुवून धुवून स्वच्छ केलेलं आहे, कपडे गिपडे भांडे कुंडे हे बा सगळं व्यवस्थित. वाटाच राहिला होता आपला, तर म्हणलं वाट्याला आपण जरा थोडं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं लावू. हा वॉलपेपर आणला होता, एकदम फर्स्ट क्लास दिसतं बा ते वाट्याला लावलं. ते कोणत्या ॲपहून आणलं होतं
मीशोहून
हे? मिशोहून आपण ऑर्डर केली होती याची. हे बा केवढ्याचं आहे? हा
एकशे एकशे बासष्ट रुपये होते.
एकशे बासष्ट रुपयाचा हा वॉलपेपर आहे. तर आपण आता लावलेला आहे वाट्याला. आणि काल आकाश कंदील आणलं होतं, ते आकाश कंदील दाखवतो तुम्हाला. आकाश कंदील आणि लाईटिंग दोन्ही पण आणलेलं होतं आपण. बाबा आता दिवाळी म्हटल्यावर सगळीकडं लाईट वगैरे लावते, तर आपण पण लावू. तर आकाश कंदील आपण दोन घेतली, पाचशे रुपयात दोन आणलेले. आपलं आकाश कंदील कसं दाखवतो, चला. हे बघा आकाश कंदील कसं आहे, ऑरेंज ऑरेंज कलरचं. तर सगळीकडे लाइटिंग लागलेली आहे. आणि आपला आकाश कंदील दिवाळीला एकदम टकाटक, पुरं घर सजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा दीपावलीच्या व लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.